हा जो आपला प्रवास आहे ना, हा आपला प्रवास आपल्या वयमानावर अवलंबून नाही बरं का, लक्षपूर्वक आहे का, तर तो आपल्या तिकिटावर अवलंबून आहे. म्हणजे पहा, जिथं ज्याचं तिकीट संपल तिथं त्याला उतरावं लागणार आहे. तुकोबाराय सुद्धा सांगतात, मरण प्रत्येकाला आहे महाराज, फक्त माणसं म्हणत असतात मरण आलं, मरण आलं, मरण आलं, पण मरून मरण येत नसतं दादा. मरण जिथं आहे ना तिथंच आहे, फक्त आपण प्रवास करत करत महाराज मरणापर्यंत जातो. मरण जिथं आहे तिथंच असतं महाराज. आता पहा, मरण जर पंच्याहत्तरला असेल तर आपण वयाचा प्रवास करत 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 महाराज मरणापर्यंत जाणार आहोत. तरीसुद्धा लोक म्हणतात मरण आलं, ते सुद्धा बरोबर आहे महाराज. कारण मरण आलं, समजा मरण जर पंच्याहत्तरला असेल आणि आपण जर बहात्तर जवळ असेल म्हणजे तीनच वर्ष राहिले म्हणजे मरण आलं, तेही बरोबर आहे महाराज. मरण आलं हेही बरोबर आहे महाराज, प्रत्येकालाच मरायचं आहे. संत असतात ना महाराज, ते संत जात असताना प्रवासाचा आनंद घेऊन जात असतात, म्हणजे ते आनंदाने जात असतात. आणि आपण मात्र शेवट जाताना आपण दुःखात जात असतो दादा.